नमस्कार, शेगाव लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. श्री संत गजानन महाराज स्तोत्र दिनांक पंचवीस चार दोन हजार पंचवीस वार शुक्रवार.
जैसे वासरासी पाहता गाय धावे पुण्यवंता, तैसेच तुम्ही समर्था केलेत घरी बुटीच्या. गोपाळ बुटी धावत आले, हरिपाटला विनविते झाले. पाटील माझे ऐकले पाहिजे तुम्ही थोडेसे. भोजनोत्तर समर्थाला जा घेऊन शेगावाला, तो आहे भक्ती सविकला शेगावकरांच्या निसंशय. सर्वांचे झाल्या भोजन, आपण निघाला तेथून, आशीर्वाद तो देऊन गोपाळ बुटीच्या कुटुंबाला. त्या पाटील हरीवरी कृपा आपुली अत्यंत खरी, श्री कल्याण स्वामी परी सेवेस आपुल्या तत्पर जो.